आपण सगळे विज्ञाननिष्ठ माणसं आहोत. गेल्या 20-25 वर्षांपूर्वी आपण एक शोध लावला आपल्या सगळ्यांनी, डॉक्टरी भाषेतला शोध. आईच्या पोटात गर्भात नेमकं कोण आहे, आपण त्याचे देव झालो. आपल्याला कळायला लागलं की या आईच्या गर्भात मुलगी आहे का मुलगा आहे. मुलगा असेल आपण ठेवला, मुलगी असेल लगेच तिचा ॲबॉर्शन करून आपण तिचा जीव घेतला. त्याचे दूरगामी परिणाम आज तुमच्या समोर दिसत आहेत. रसिक बसलेले असतील, बरेचसे तरुण पोरं आहेत, माहीत नाही तुमचे लग्न होतील की नाही. 25 वर्षांपूर्वी जो शोध आपण लावलेला ना, त्याचे दुष्परिणाम आज आपण सगळे भोगतो आहोत. असेच काय पोरगी एवढी वाईट असते काय, मला मी नेहमी असं मला आतून असं भरून येतं पोरीच्या बाबतीत की मी भाग्यवान समजतो की मला एक पोरगी आहे, मला एक मुलगी आहे. की आमचा एक कवी मित्र म्हणतो, 2 ओळींची कविता लिहितो गोपाल मापारी, की पुण्य ही सारे माझे पाप कर, पुण्य ही सारे माझे पाप कर, पण मला एका पोरीचा बाप कर. काय असती पोरगी? काळजाचा कान करून प्रत्येक शब्द ऐकायचा. आज आमच्या सगळ्या मायमावल्या, आमच्या बहिणी आणि माझ्या मुलीच्या वयाच्या सगळ्या बऱ्याचशा समोर माय दिसत आहेत. काळजाचा कान करून शब्द न शब्द ऐका, पोरगी काय असते तुम्हाला कळेल. बघा, ओळी अशी आहेत. मुलगी म्हणजे गुज बोलते, आळवावरचे पाणी ग. मुलगी म्हणजे गुज बोलते, आळवावरचे पाणी ग. सांडून जाते एक दिवस ती, पुन्हा त्याचे जगणे ग. सांडून जाते एक दिवस ती, पुन्हा त्याचे जगणे ग. भातुकलीचा खेळ मांडला, घर बांधले उन्हात. भातुकलीचा खेळ मांडला, घर बांधले उन्हात.
पायामधली भिंगरी होऊन फुले नाचली अंगणात. पायामधली भिंगरी होऊन फुले नाचली अंगणात. ती गंध लेवुनी अशी दरवळली, ती गंध लेवुनी अशी दरवळली, जसे सुगीचे येणे ग. सांडून जाते एक दिवस ती, पुन्हा रे त्याचे जगणे ग. मुलगी म्हणजे गुज बोलते अळवावरचे पाणी ग. सांडून जाते एक दिवस ती, पुन्हा रे त्याचे जगणे ग. बाप हा म्हणतो जन्म देऊनी दार उघडले स्वर्गाचे. बाप हा म्हणतो जन्म देऊनी दार उघडले स्वर्गाचे. लेकीच्या का आयुष्याला मग पाय लाभले मोराचे. लेकीच्या का आयुष्याला मग पाय लाभले मोराचे. ती वळणावरचा एक विसावा पुन्हा नदीचे वाहणे ग. ती वळणावरचा एक विसावा पुन्हा नदीचे वाहणे ग. सांडून जाते एक दिवस ती, पुन्हा रे त्याचे जगणे ग. मुलगी म्हणजे गुज बोलते अळवावरचे पाणी ग. सांडून जाते एक दिवस ती, पुन्हा रे त्याचे जगणे ग. मुलगी असते उजेड नुसता, आई नसता ती असते. मुलगी असते उजेड नुसता, आई नसता ती असते. चैतन्याचा चंद्र होऊनी दोन घराला दरवळते. चैतन्याचा चंद्र होऊनी दोन घराला दरवळते. ती आभाळाच्या भाळावरचे नक्षत्रांचे विजने ग.
ती आभाळाच्या भाळावरचे नक्षत्रांचे विजने ग. सांडून जाते एक दिवस ती, पुन्हा त्याचे जगणे ग. मुलगी म्हणजे गुज बोलते अळवावरचे पाणी ग. सांडून जाते एक दिवस ती, पुन्हा त्याचे जगणे.